आज आपण पौष्टिक मुगाचे डोसे पाहतोय, तेही अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत असे. तर अगदी कमी मेहनतीमध्ये कुठल्याही प्रकारचा इनो, फ्रूट सॉल्ट किंवा सोडा न वापरता, बेकिंग पावडर न वापरता अगदी जाळीदार कुरकुरीत असा आपण हा पौष्टिक डोसा तयार करतो. चला सुरुवात करूया. नमस्कार, Manshrees recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करतोय मुगाचे डोसे. तर यासाठी मी एक कप मूग रात्रभर पाण्यात भिजत घातले होते आणि सोबतच यामध्ये मी पाव कप तांदूळ देखील घातले होते. मूग आणि तांदूळ छान फुललेले आहेत रात्रभर ठेवल्यामुळे. आणि आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यात घेऊयात. मूग मिक्सरच्या भांड्यात घेतलेत आणि यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि चवीनुसार मीठ घातलं. तसेच फ्रेश अशी मुठभर कोथिंबीर घातली आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून हे आपण मिक्सरला छान रवाळ असं वाटून घेऊयात. तर मी मूग मिक्सरला छान असे वाटून घेतलेत आणि तुम्ही पाहू शकता बॅटर या ठिकाणी तयार करून घेतलं. आता हे बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे व राहिलेली मुगाची बॅच आपण अशाच पद्धतीने मिक्सरला छान फिरवून र हलकीशी रवाळ अशी वाटून घेणार आहोत. तर दुसरी बॅच देखील आपली या ठिकाणी वाटून झालेली आहे आणि यामध्ये कोथिंबीर थोडेसे कमी प्रमाणात घातल्यामुळे हिचा थोडासा हलकासा हिरवा रंग आलेला आहे. आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आणखी पाव कप पाणी घातलं आहे, छान विसळून घेतलं हे भांडं आणि यात घातलं. त्यानंतर हे बॅटरची आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे म्हणून मी आणखी एक पाव कप पाणी घालून बॅटर आपण बाजूला दहा मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवूयात. आणि सोबतच आता आपण पाहतोय ओल्या नारळाची चटणी. तर यासाठी अर्धा कप ओल्या नारळाचे काप घेतलेत, यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि फ्रेश कढीपत्ता, पुदिन्याची पानं दहा ते बारा आणि अर्धा लिंबू या मिक्सरच्या भांड्यात घातला आणि यामध्ये आपल्याला फ्रेश अशी कोथिंबीर घालायची. तर चवीनुसार मीठ देखील या घातलं आणि आता हे आपण मिक्सरला छान असं फिरवून घेऊयात. इथे आपण चटणी मिक्सरला छान वाटून घेतले, यामध्ये थोडंसं पाणी घालून देखील ही चटणी आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून आपल्याला आवडेल तशी तयार करून घ्यायची. एका बाउलमध्ये ही चटणी आपण काढून घेतलेली आहे. आता आपण या चटणीची फोडणी करूयात. तर या चटणीची फोडणी करण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं, यामध्ये मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की मग यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेत. जिरे देखील या ठिकाणी छान फुललेत व फ्रेश अशी बारीक कोथिंबीर यात चिरून घातले. आता ही फोडणी थोडीशी कोमटसर अशी झाली की या चटणीवरती घालूयात, म्हणजे चटणीचा रंग अगदी जसाच्या तसा राहतो, बदलत नाही. तर मी इथे संपूर्ण फोडणी या चटणीवरती घातलेली आहे, ती देखील आपण छान मिक्स करून घेऊया आणि अगदी चटपटीत झटपट तयार झाली आपली ओल्या नारळाची छान अशी फ्रेश चटणी. तर आता आपलं बॅटर छान मुरलं आहे. आता आपण डोसे तयार करण्यासाठी गॅसवरती डोस्याचा तवा तापवून घेतला. यामध्ये थोडंसं तेल लावून पाण्याचा हपका मारून ते पुसून घेतलं आणि तवा छान तयार करून घेतला आणि गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. या तव्यावरती दोन पळी डोस्याचं बॅटर छान पसरवून घेत आहोत. हे बॅटर पसरवताना शक्य होईल तेवढा पातळ असा पसरवून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा डोसा पातळ मी तव्यावरती पसरवून घेतलेला आहे आणि एक तीन मिनिटामध्ये आपली ही खालची बाजू डोस्याची हलकीशी ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता डोसा खालच्या बाजूने एक दोन मिनिटामध्ये छान कुरकुरीत असा भाजला जातो, त्याचा हलकासा रंग बदलायला सुरुवात होते आणि कडा देखील लूज व्हायला लागतात. त्यावेळेला आपल्याला फक्त अर्धा चमचा तेल घालून सगळ्या बाजूने या कडा लूज करून घ्यायच्या आहेत आणि डोसा आपल्याला तव्यापासून वेगळा करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता डोसा अलगदपणे निघत आहे आणि सुरेख असा हा डोसा हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत खालच्या बाजूने भाजला गेला आहे. दुसरी बाजू देखील आपण अशाच पद्धतीने एक दोन मिनिटासाठी भाजून घेणार आहोत, ज्यामुळे हा डोसा खूप वेळासाठी कुरकुरीत राहतो. जर तुम्हाला फक्त एकाच बाजूने डोसा भाजून घ्यायचा असेल तरी देखील चालेल. तर इथे पाहू शकता फार सुरेख रंग या डोस्याला आलेला आहे, अगदी कुरकुरीत असा भाजला गेला आहे आणि जाळीसुद्धा फार सुरेख पडलेली आहे या डोशाला. तर असे हे मुगाचे डोसे तुम्ही मुलांच्या डब्याला देखील देऊ शकता किंवा मधल्या भुकेच्या वेळेला देखील अगदी आरामात सहजतेने हे डोसे आपण करून देऊ शकतो मुलांना. यानंतर मी एक डोसा आणखी तुम्हाला या तव्यावरती घालून दाखवणार आहे. त्यासाठी पाणी घालून टिशूने पुसून घेतलं आणि डोस्याचं बॅटर पसरवून छान पातळसर असा गोल गरगरीत डोसा या ठिकाणी तव्यावरती पसरवून घेतला. तर आता हा डोसा देखील आपल्याला अशाच पद्धतीने छान असा कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे. तर एक दोन मिनिटामध्ये खालची बाजू भाजून झाली की मग याला कडेने आपल्याला तेल सोडायचं आहे, ज्यामुळे ते सहजतेने कडा लूज व्हायला मदत करतात आणि कडा लूज झाल्या की आपल्याला डोसा सहजतेने पलटवता येतो. तर पाहू शकता हलकासा रंग बदललेला आहे, ब्राउनिश असा रंग झाला आहे आणि दुसरी बाजू आपण एक दोन मिनिटासाठी छान असे भाजून घेणार आहोत. तर हा देखील डोसा आपला छान कुरकुरीत जाळीदार असा भाजला गेलेला आहे, दिसायला अगदी वरतून कुरकुरीत दिसतोय आणि जाळीदार देखील झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळे डोसे या ठिकाणी तयार करून घेतलेत. तर आजची आपली ही हिरव्या मुगांच्या डोस्यांची रेसिपी तसेच सगळ्यांची आवडती ओल्या नारळाची चटणी देखील या ठिकाणी आज आपण पाहिलेली आहे. ह्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर Manshrees recipe या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आता भेटूया छानशा रेसिपीसोबत पुढील भागामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.